महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या दणक्यामुळे अखेर सार्वजनिक बांधकाम विभागानं कल्याण कर्जत राज्य महामार्गावरील वांगणी badlapur रस्त्यावर डांबरी गतिरोधक बसवले आहेत. या ठिकाणी गतिरोधक नसल्यामुळे दोन ते तीन अपघात झाले होते. ही बाब मनविसेचे विभाग अध्यक्ष जयेश केवणे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निदर्शनास आणून दिली होती. या रस्त्यावर डांबरी गतिरोधक बसवण्यात यावेत अशी मागणी केवणे यांनी पीडब्ल्यूडीचे कार्यकारी अभियंता कांबळे, उल्हासनगरमधील उपअभियंता प्रशांत कुमार मानकर तसंच सहअभियंता जगताप यांच्याकडे केली होती. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आलं असून सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत वांगणी, ढवळेपाडा, ढवळेगाव आणि डोणे आदी ठिकाणी मुख्य रस्त्यावर डांबरी गतिरोधक टाकण्यात आले आहेत.
महामार्ग शहात्तर वर ढवलेपाडा, ढवलेगाव, वांगणी, डोणे येथे होणारे अपघात रोखण्यासाठी आपण सार्वजनिक बांधकाम विभाग उल्हासनगर, ठाणे तसेच मुख्यमंत्री सचिवालयात पत्रव्यवहार केला होता. मुख्यमंत्री सचिवालयाच्या आदेशानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग ठाणे व उल्हासनगर यांनी स्पीड ब्रेकर टाकून घेतले आहेत. तरी आपण सार्वजनिक बांधकाम विभाग उल्हासनगर येथील अभियं उपअभियंता मानकर साहेब यांचे आभार व्यक्त करत आहोत. तसे कांबळे साहेब ठाणे येथील अधीक्षक यांचे सुद्धा आभार व्यक्त करत आहोत.